केंद्रीय निवडणूक आयोगाचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत करण्यात आला निषेध व्यक्त. केंद्र सरकार व अजित पवार यांच्या मुर्दाबादच्या घोषणा. जयस्तंभ चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत उभी फूट पडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष व पक्षाचे चिन्ह कोणाचे यावरून केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आल्या होत्या. त्याचा निकाल काल दिनांक 6 फेब्रुवारी रोजी निवडणूक आयोगाने जाहीर केला. त्यात पक्षाचे चिन्ह व पक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बाजूने निकाल देण्यात आला. याचा निषेध व्यक्त करत बुलढाणा येथील जयस्तंभ चौकात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी बुलढाणा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष नरेश शेळके यांच्या नेतृत्वात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपजिल्हाध्यक्ष BT Jadhav, Rizwan Khan, PM Jadhav, Bhagwanrao Shelke, Rajesh Gavai, Sujit Deshmukh, Vinod Gavai, Sandeep Borde, Sattar Qureshi, Surendra Jaware, Santosh Pawar, Vishwas Shelke, advocate Prakash Gaikwad, Ravikant More, Kiran Chavan, Vinod Ingale, Gautam Sarkate, Sanjay More यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
केंद्रीय निवडणूक आयोगाने काल ज्या शरद पवार साहेबांनी वयाचे म्हणजे 25 वर्ष अहोरात्र मेहनत करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवला होता, तो काँग्रेस आपला तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष केंद्रीय निवडणूक आयोगाने केंद्र शासनाच्या दबावामुळे तो अजित पवारला त्या ठिकाणी देण्यात आला. जो पळकुटा अजित पवार, ज्यांनी आपल्या सगळ्या धोरणाच्या विरोधात जाऊन तो भारतीय जनता पक्षा सोबत जाऊन मिळाला, विरोधकांना जाऊन मिळाला, अशा लोकांना खऱ्या अर्थाने हा पक्ष देण्याचं काम हे केंद्रीय निवडणूक आयोगाने केलं. आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि आदरणीय शरद पवार साहेबांच्या हजारो चाहत्यांच्या वतीनं या केंद्रीय निवडणूक आयोगाचा आणि केंद्र शासनाचा जाहीर निषेध करतो आणि अजित पवारांचा सुद्धा ज्या ठिकाणी जाहीर निषेध करतो की जे अजित पवार स्वतःच्या काकाचे झाले नाही ते जनतेचे काय होणार. आणि हा स्वाभिमानी महाराष्ट्र कधी कोणापुढे झुकला नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत या पळकुटे लोकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय या महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता गप्प बसणार नाही, हा ठाम निर्धार आम्ही या ठिकाणी करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हटलं तर कोणालाही विचारलं तर कोणीही शरद पवार साहेबांचा नाव सांगेल की हा पक्ष शरद पवार साहेबांचा आहे म्हणून. आणि केंद्रीय निवडणूक आयोगानं दबावामध्ये येऊन तो पक्ष आणि ते चिन्ह विरोधी माणसाला दिलं, अजित पवारला दिलं. जो माणूस 70,000 कोटीचा घोटाळा केला त्या माणसाला हे चिन्ह देऊन निवडणूक आयोगानं जी जी पक्षासोबत बेईमानी केली त्या आता आम्ही निषेध करत आहोत. आणि जो अजित पवार त्या काकाला झाला नाही तो जनतेचा काय होणार, म्हणून आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं त्यांच्या केंद्रीय निवडणूक आयोगाचा धिक्कार करत आहोत.